हॅलो मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला खूपच सुंदर ब्लाऊज डिझाईन दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर बघा आता हे अस्तर आहे आणि हे ब्लाऊज पीस आहे, तर मी कट करून घेतलेला आहे. तर मी अस्तरवरती मापं टाकून घेतलेले आहेत. तर पूर्ण याची उंची आहे 16 इंच आणि घडी आहे 13.5ची. आता मी गळा आखून घेतलेला आहे बघा. तर इथं 9.25 वरती एकदा खून करून घेतलेली आहे, तिथपर्यंत गळा येणार आहे. आणि इथून 2.5 वरती खून करून असा चौकोन बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि नंतर असा आकार दिलेला आहे. इथून 1.5 इंच घेतलेला आहे, तर पण 1.5 इंच असा चौकोन इथं बॉक्स तयार करून असा आकार दिलेला आहे बघा. तर आपल्याला इथं चौकोनामध्ये छोटा पॅच तयार करायचा आहे ब्लाऊज पिसाचाच कपडा वापरून. तर आता आपण हे पहिलं गळा पूर्ण कट करून घेऊ. व्यवस्थित असा गळा कट करून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला इथं हा छोटासा पॅच आहे तो कट करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला तयार केल्याच्या नंतर व्यवस्थित लावता येतो मग त्या मापाने. तर हा ब्लाऊज पीस आहे, तर सोयीचा ब्लाऊज पीस ठेवायचा आहे, त्याच्यावरती अस्तर ठेवून पूर्ण पिनाने सेट करून घ्यायचा आहे आणि पूर्ण साईडनं टिप टाकून घ्यायची आहे बघा. तर 1/4 इंचाची टिप टाकायची आहे. असा गळा आखलेला आहे तशीच टिप टाकायची आहे. तुम्ही कॅनव्हास वापरून पण तुम्ही हा गळा तयार करू शकतात, परंतु मी डायरेक्ट असंच टिप टाकून घेऊन पलटवून घेणार आहे गळा. फिनिशिंग पण अशी पण छान येते आणि कमी टाईम लागतो, जास्त टाईम लागत नाही, त्यामुळं मग मी अशीच टिप टाकून पलटवून घेणार आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर त्यांनी सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर बघा आता गळ्याच्या साईडनं आपली टिप टाकून झालेली आहे. तर आता खालच्या साईडनं पण मी टिप टाकूनच घेणार आहे, कारण तिथं मी नंतर पाटीची पट्टी बसविणार नाही, त्यामुळं टिप टाकून घेणार आहे, जेणेकरून आपला ब्लाऊज पटकन शिवून होणार आहे. त्यासाठी मी खाली पण टिप टाकून घेणार आहे बघा. हवं तर तुम्ही नंतर पण मग टिप न टाकता पाठीची पट्टी बसवू शकतात.
कारण कस्टमरनुसार पण तुम्ही त्यांना जर पाठीची पट्टी लावून घ्यायची असेल तर तुम्ही टिप न टाकता ब्लाऊज फक्त गळ्याच्या साईडनं पलटवून घ्या आणि नंतर खाली पाठीची पट्टी बसवू शकतात. तर हे पूर्ण आता मधला भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे बघा, गळ्याच्या आतला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे असा आकार. आता कट झाल्याच्या नंतर आपल्याला छोटे छोटे असे कट देऊन घ्यायचे आहे. जिथं त्रिकोण आहे, जिथं गोल आकार येतो तिथं असे कट देऊन घ्यायचे, जेणेकरून ती फिनिशिंग व्यवस्थित येईल. आता हे पूर्ण ब्लाऊज असा पलटवून घ्यायचा आहे बघा, असा इथून पलटवून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित फिनिशिंगसाठी थोडेसे असे असं असं प्रेस करून घ्यायचं आहे बघा, नखाने असं प्रेस करून घ्यायचं व्यवस्थित, मग फिनिशिंग आहे अशी दिसते. आता गळ्याच्या साईडनं आपण टिप टाकून घेऊ. व्यवस्थित आहे असा गळा आपल्याला त्याच्यावरती टिप टाकून घ्यायची आहे. खूप छान ब्लाऊज डिझाईन वाटते बघा, तुम्ही नक्कीच अशी ट्राय करून बघा. कमी वेळेमध्ये होतो, डिझाईन तयार होते आणि खर्च पण कमी येतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्लाऊज डिझाईन खूपच सुंदर दिसते, त्यामुळं तुम्ही नक्की ट्राय करा. तर आता खालच्या साईडनं पण टिप टाकून घ्यायची आहे बघा, व्यवस्थित टिप टाकायची, खालचं अस्तर वर दिसणार नाही याची काळजी घ्यायची. व्यवस्थित फिनिशिंग सहित आपल्याला ब्लाऊज शिवायचा असतो. तर आता साईडनं आपल्याला टिपा टाकून एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे बघा ब्लाऊज पिसाचा. तर मी करून घेतलेला आहे. तर इथं पाठीचा टक्स टाकायचे आहेत. तर मोठ्या छातीचा ब्लाऊज असल्यामुळे इथून मी 5 इंचावरती खून करून दोन्ही साईडनं टक्स घेणार आहे. तर इथं टक्स उंची 4वरती ठेवायची आहे आणि खाली अर्धा इंच आणि त्याला डबल टिप टाकून घ्यायची आहे. तर असेच दोन्ही साईडनं टक्स टाकून घ्यायचे आहेत.
टक्स टाकून झालेली आहेत. तर आता आपल्याला पहिला इथं पॅच तयार करायचा आहे. तर त्यासाठी असा 1.5 इंच आपला रुंदीचा आहे पॅच. तर त्याच्या म्हणजे दीड आणि दीड 3 इंचाचा आपल्याला रुंदीचा पॅच तयार करायचा आहे. तर तेवढ्या साईजचा असा कपडा घ्यायचा आहे आणि त्याला असे प्लेटा टाकून घ्यायच्या आहेत. बघा, असे एकावर एक प्लेटा टाकून घ्यायच्या आहे अर्धा अर्धा इंचाच्या. तुम्हाला जेवढ्या हवे असेल तेवढ्या तुम्ही तेवढ्या पॅचमध्ये तयार करू शकतात. शक्यतो 4 किंवा 5च प्लेटा इथं बसतात, कारण आपण कमी उंचीचा पॅच घेतलेला आहे. तर इकडच्या साईडनं पण आहे अशा अशा प्लेटा टाकून घ्यायच्या आहेत. तर बघा, अशा प्लेटा टाकून झाल्याच्या नंतर आता आपल्याला एक्स्ट्राचं वरच्या साईडनं आहे ते कट करून घ्यायचं आहे कपडा, साईडचा पण कट करून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला पॅचच्या खाली अस्तर लावायचं आहे. तर बघा, अस्तरवर उलटी साईडवर पॅच ठेवायचा आहे आणि टिप टाकायची आहे. अशी सरळ लाईन येईन असं लाईन म्हणजे टिप टाकून घ्यायची पहिली. तर हा असा वरच्या साईडनं मग पॅच येतो बघा, सुईचा कपडा, आणि त्याच्यावर परत एकदा टिप टाकून घ्यायची आहे. तर आता आपण एकदा इथं पॅच किती कट केला होता तो एकदा आखून घ्यायचा आहे. पूर्ण आहे असा आखून घ्यायचा त्याच्यावरती असा आता आखून झाल्याच्या नंतर आता आपल्याला ब्लाऊजच्या खालच्या साईडनं असा ठेवायचा आहे आणि व्यवस्थित पिनाने सेट करायचा आहे. बघा, पिनाने असा सेट करून झाल्याच्या नंतर आता इथं आपल्याला अशी टिप टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी टिप टाकून घ्यायची. तर आता आपला पॅच तयार झालेला आहे. तर आता आपल्याला हे पिना पूर्ण काढून घ्यायचे आहेत. आता आपल्याला इथं लेस बसवून घ्यायची आहे. तर बघा, मी अशी लेस वापरलेली आहे.
ह्या ब्लाऊज पिसावरती ही लेस छान दिसते, त्यामुळं मग मी ही लेस वापरत आहे. तुम्हाला जी तुमच्या ब्लाऊज पिसावर सूट होईल अशी तुम्ही लेस वापरू शकतात. आणि असं फोल्ड करायचं आहे, त्रिकोण आहे तिथं, अशीच तुम्ही लेस पण वापरा, जेणेकरून व्यवस्थित असं फिनिशिंग येईल आहे. अशा गळ्याला अशी लेस लावून घ्यायची आहे. जिथं असं त्रिकोण येईल तिथं असं लेस फोल्ड करायची आहे आणि अलीकडच्या साईडने टिप टाकायची आहे. हे बघा, असं फोल्ड करून मग टिप टाकायची. खूप सुंदर वाटते बघा ह्याच्यावरती ही लेस. तर अशीच गळ्याच्या साईडनं आणायची आहे. तर इथे एक्स्ट्राचे आहेत तिथून कट करून घ्यायची. आता आपल्याला लेसच्या खालच्या साईडनं टिप टाकून घ्यायची आहे, जेणेकरून ही ब्रॉड लेस आहे त्यामुळं व्यवस्थित फिनिशिंग येत नाही, लेस थोडी थोडी वर येते, त्यामुळं साईडनं अशी टिप टाकून घ्यायची, व्यवस्थित अशी बसते. मग बघा किती सुंदर ब्लाऊज वाटतोय बघा. जास्त खर्च न येता आपण ही डिझाईन तयार केलेली आहे आणि टाईम पण जास्त लागलेला नाही बघा. आता मी खालच्या साईडनं पण लेस बसवून घेणार आहे अशी ठेवून, त्यामुळं छान लुक असा ब्लाऊजला पण येतो. तर अशी लेस लावून घ्यायची आहे पाटीला पण. आता इथे एक्स्ट्राचे आहे तिथून कट करून घ्यायची. तर इथं असे मणी बसवून घ्यायचे आहेत बघा, जिथं प्लेट पडलेली आहे तिथं असं मणी लावून घ्यायचं आहे. तर आता आपलं पूर्ण डिझाईन तयार झालेली आहे. नक्कीच कमेंट्स करून सांगा कशी वाटली ती. अशीच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असेल तर नक्कीच चॅनलला जाऊन सबस्क्राईब करायला पण विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.